आहेत. हा चुकीचा प्रकार आहे. पालकमंत्री महोदयांना सांगणं आहे की या देशामध्ये लोकशाही आहे, तुमची राजेशाही चालणार नाही. संवैधानिकदृष्ट्या दलित वस्तीतले मंजूर कामं, प्रशासकीय मंजुरात असलेले कामं थांबवता येत नाहीत, ते बदल करता येत नाही. हा नियम आहे. हा नियम असताना सुद्धा पालकमंत्री सारख्या व्यक्तीने असा प्रकार करणे गैर आहे, हे असंवैधानिक आहे असं आमचं मत आहे. पूर्ण झाल्या नाही तर सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये पालकमंत्र्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करू आणि जिल्हा लेवलवर पूर्ण तीव्र आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येईल. आहेत. हा चुकीचा प्रकार आहे. पालकमंत्री महोदयांना सांगणं आहे की या देशामध्ये लोकशाही आहे, तुमची राजेशाही चालणार नाही. संवैधानिकदृष्ट्या दलित वस्तीतले मंजूर कामं, प्रशासकीय मंजुरात असलेले कामं थांबवता येत नाहीत, ते बदल करता येत नाही. हा नियम आहे. हा नियम असताना सुद्धा पालकमंत्री सारख्या व्यक्तीने असा प्रकार करणे गैर आहे, हे असंवैधानिक आहे असं आमचं मत आहे. पूर्ण झाल्या नाही तर सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये पालकमंत्र्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करू आणि जिल्हा लेवलवर पूर्ण तीव्र आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येईल.